शालेय साहित्य, वृक्षारोपण, करियर विषयक मार्गदर्शन, सर्प विषयक जनजागृती करत वाढदिवस साजरा. संभाजी ब्रिगेड विद्यार्थी आघाडी, कृषी ज्ञानदा बहुउद्देशीय शिक्षण संस्था, बिरसा ब्रिगेड आणि MH 29 helping hand वन्यजीव संघटना यवतमाळच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सावरगड, तालुका जिल्हा यवतमाळ येथे दिनांक 13 जुलै रोजी सोशल मीडिया काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण भागातील गरजू, अल्पभूधारक, शेतमजूर कुटुंबातील एकूण 50 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. पर्यावरणाच्या शाश्वत विकासासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री विकास झाडे सर यांना वृक्ष लागवडीसाठी एकूण 50 झाडे सुपूर्द करण्यात आली. नंतर जवाहर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक कन्या विद्यालय यवतमाळ येथे इयत्ता 8वी ते 12वीमध्ये शिक्षण घेत असलेल्या मुलींना शालेय साहित्य वाटप करून 12वी नंतर असलेल्या करिअरच्या संधी या विषयावर प्राध्यापक पंढरी पाठे यांनी कन्या विद्यालयाचे प्राचार्य श्री तांड्रावार सरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मार्गदर्शन केले. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांना प्रज्वल तुरकाने आणि मोंटू तेलगोटे यांनी विदर्भातील विषारी सापांबद्दल माहिती दिली. आज 14 जुलै रोजी यवतमाळ शहरातील स्थानिक गोदनी रोड परिसरातील स्नेक पॉइंट या प्रक्षेत्रामध्ये औषधी वनस्पतींची लागवड करून मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केले. सदरील कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रज्वल तुरकाने, मोंटू तेलगोटे, विकास राठोड, सचिन मनवर, निलेश मेश्राम, प्रकाश कांबळे, जीत पाटील यांनी परिश्रम घेतले.